नमस्कार, मी अमोल देसाई, DAKHAN Media या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना जागतिक योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या धावपळीच्या जगात जर तुम्हाला मन, मेंदू आणि मनगट शाबूत ठेवून वाटचाल करायची असेल तर तुम्हाला योगाशिवाय पर्याय नाही. रोज अर्धा तास जर तुम्ही योगा केलात तर तुम्ही शरीराने आणि मनाने सदृढ होता. गेल्या अनेक वर्षांपासून शिवराज विद्यासंकुलमध्ये हा जागतिक योग दिन अतिशय उत्साहात साजरा केला जातोय. त्याचबरोबर विवेकानंद योग व ध्यान केंद्रच्या माध्यमातून राम पाटील सर आणि त्यांची टीम गेल्या पस्तीस वर्षांपासून अगदी निशुल्कपणे ही सेवा देत आहे. तर माझ्यासोबत आहेत राम सर. राम सर, या आजच्या दिवसाबद्दल काय सांगता?
आजच्या दिवसाबद्दल सांगायचं झालं तर एका शब्दात मी सांगेन, या जगावर अध्यात्माचा केलेला या भारतभूमीचा एक विजय असं मी समजेन. आज सर्वसाधारण बघितलं तर शरीराबरोबर मनानं निरोगी असलेली एकही व्यक्ती नाही. एकमेकाशी असलेली स्पर्धा, व्याधी, चिंता, कटकटीतून बाहेर काढण्यासाठी ज्या ऋषीमुनींनी आपल्याला हा योगाचा मार्ग दाखवला त्या मार्गावर समाजासाठी निरपेक्ष वृत्तीने मी गेली तीस पस्तीस वर्षे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे सर, की आपलं शरीर निरोगी व्हावं, मन निरोगी व्हावे, समाज निरोगी व्हावा, नको असलेली स्पर्धा एकमेकाची संपावी. एक तास तुम्ही योगाला हा दिलाच पाहिजे, कारण योगाला दिल्याशिवाय तुम्ही खऱ्या अर्थाने या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊ शकणार नाही. खऱ्या सुखाला तुम्ही खऱ्या अर्थानं जे पारखे झालेला आहात ते सुख तुम्हाला मिळणार नाही. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही तुम्ही जितका वेळ योग करता तितक्या परमेश्वराच्या सानिध्यात असता. तुमच्या शरीराबरोबर मन सुखावतं, आत्मा सुखावतं, एक कृतार्थता येते. आणि मी एवढंच म्हणेन, योग शिकणं आणि शिकवणं हे महापुण्याचं काम.
आपलं जे ध्यान केंद्र आहे विवेकानंद योग विद्या ध्यान केंद्र, तर हे कुठं आहे?
विवेकानंद ध्यान केंद्राची स्वतःची अशी इमारत नाही, कारण हे सगळं निःशुल्क चाललेलं आहे. सर, मला सांगायला खरंच अभिमान वाटतो, गडहिंग्लज तालुका असू द्या, या कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये असू द्या, जिथं योग माहीत नव्हता त्या ठिकाणी जाऊन आम्ही योग शिकवण्याचा प्रयत्न केला. काही पारावर, काही मोकळ्या मैदानावर, काही असलेल्या त्या वेगवेगळ्या डेअरीच्या आणि सोसायटीच्या असल्या हॉलमध्ये पहिल्याशी जायचं, योगाचं महत्त्व सांगायचं आणि मग तिथं शिबिरे चालू करायची. सगळी निःशुल्कपणे सांगत असताना योगाचं एक वेड केलेला आहे, एक व्यसन केलेलं आहे आणि त्याला इतका प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आज समाजामध्ये या पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं योग म्हणजे राम पाटील आणि राम पाटील म्हणजे योग अशी एक नवीन ओळख झाली.
धन्यवाद सर, तुम्हाला आणि तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमच्या टीमच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष जे काम करता तर खरोखर खूप कौतुकास्पद आहे. लोकांना पण पुन्हा एकदा विनंती आहे, अगदी निःशुल्कपणे जे मिळतंय ते आपण घ्यायला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. या व्हिडिओच्या खाली मी कळसगोंडा मॅडम किंवा त्यांच्या टीमचा नंबर तुम्हाला मेसेज करेन. मी बऱ्याचदा त्यांच्या या शिबिरामध्ये गेलेलो आहे किंवा जिथं योग शिकवला जातो त्या ठिकाणी गेलेलो आहे. पन्नास साठ सत्तर वर्षाच्या महिला त्या ठिकाणी योग अभ्यास करतात आणि त्यांचे सगळे व्याधी म्हणजे गुडघेदुखी असेल, पाठदुखी, कंबरदुखी सगळ्या नाहीशा झालेल्या आहेत. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या संधीचा, म्हणतो मी संधीचा लाभ घ्या.